दत्तवाड येथे 72 गुंठ्यात साकारत असलेल्या ग्रामीण रुग्णालयात अतिरिक्त 20 बेडला मान्यता मिळाली असल्यानं सर्व सोयी उपलब्ध असणाऱ्या या रुग्णालयात आता 50 बेड उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे दत्तवाड परिसरातील नागरिकांना याचा मोठा लाभ होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना शासनाच्या वतीनं मोफत अत्याधुनिक सेवा सुविधांचा लाभ मिळावा या हेतूनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दत्तवाड ग्रामीण रुग्णालयासाठी 16 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या ग्रामीण रुग्णालयात आरोग्य विभागाच्या सर्व सोयी सुविधा रुग्णांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यातच परिसरातील रुग्णांची संख्या पाहता रुग्णालयात असणाऱ्या अपुऱ्या बेडमुळे भविष्यात रुग्णांची होणारी अडचण लक्षात घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी अतिरिक्त 20 बेड मंजूर करून घेतले असल्यानं सदरचं रुग्णालय आता 50 बेडचं होणार आहे. दत्तवाड ग्रामीण रुग्णालय इमारतीसाठी 16 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. जुनं रुग्णालय निर्लेखन करण्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली. लवकरच निर्लेखनाचं काम सुरू होणार आहे. दत्तवाड ग्रामीण रुग्णालयासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 16 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. 72 गुंठे इतक्या जागेमध्ये 30 खाटांचं हे सुसज्ज रुग्णालय उभं राहणार आहे. या रुग्णालयात अत्याधुनिक सेवा सुविधा देखील पुरवल्या जाणार आहेत. दत्तवाडसह परिसरातील ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हे रुग्णालय नेहमीच आरोग्यदायी ठरलं आहे. या भागातील रुग्णांना अत्याधुनिक आरोग्य सेवेचा लाभ मिळावा या हेतूनं आमदार यड्रावकर यांनी या ग्रामीण रुग्णालयाला मोठा निधी मंजूर केला. त्याचबरोबर रुग्णालयाचं तात्पुरतं स्थलांतर ग्रामपंचायतीनं उपलब्ध केलेल्या इमारतीत होणार असल्यानं त्या ठिकाणी सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी आमदार यड्रावकर यांनी 15 लाख रुपयांच्या खर्चाची तरतूद केल्यानं याचंही काम पूर्णत्वास आलं. लवकरच या ठिकाणी सदरचं रुग्णालय स्थलांतर होणार आहे. यातच अतिरिक्त बेड 20 बेडमुळं सदर रुग्णालय हे 50 बेडचं होणार असल्यानं रुग्णांना याचा मोठा लाभ होणार आहे.